नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला उंदराची टोपी ही खूप छान अशी bodh katha सांगणार आहे. एक उंदीर होता, त्याचं नाव डोलोमन असं होतं. तो एकदा रस्त्यावरून चालत होता. चालता चालता त्याला एक कापडाचा तुकडा सापडला. तर तो तुकडा बघून उंदराला वाटलं, अरे वा, आता आपण याची टोपी शिवून घेऊया. मग तो एका शिंप्याकडे गेला. शिंप्याला म्हणाला, शिंपी दादा, शिंपी दादा, मला या कपडाच्या तुकड्याची टोपी शिवून द्या. तर शिंपी म्हणाला, चल हट, मी नाही देत, जा. तसा उंदराला राग आला. तो म्हणाला, राजाकडे जाईल, दोन शिपायांना बोलवेल, ते तुला मारतील, मग मी तुझी मजा बघेल. शिंपी घाबरला, म्हणाला, नको रे बाबा, नको नको नको, आण तो तुकडा, मी टोपी शिवून देतो. म्हणत शिंप्यानं टोपी शिवून दिली. तसा तो डोलोमन गेला कुणाकड? परटाकड. परटाला म्हणाला, परीट दादा, परीट दादा, माझी एवढी टोपी धुवून द्या. परीट खूप कामात होता. तो म्हणाला, नाही रे उंदरा, मला वेळ नाही आता, जा. तसा तो डोलोमन म्हणाला, राजाकडे जाईल, दोन शिपायांना बोलवेल, ते तुला मारतील, मग मी तुझी मजा बघेल. परीट घाबरला, म्हणाला, नको रे बाबा, नको नको नको, आता मी टोपी धुवून देतो. म्हणत त्याने टोपी धुवून दिली. तसा डोलोमन गेला रंगाऱ्याकडे व म्हणाला, रंगारे दादा, रंगारे दादा, माझी टोपी छान छान लाल रंगून द्या. रंगारे म्हटला, जा जा, मी नाही देत, जा. तसा डोलोमन काय म्हटला, बरोबर, राजाकडे जाईल, दोन शिपायांना बोलवेल, ते तुला मारतील व मग मी तुझी मजा बघेल. रंगारे घाबरला आणि त्यानं टोपी छान लाल लाल रंगून दिली. मग तो डोलोमन गेला गोंडेवाल्याकडे व म्हणाला, गोंडेवाले गोंडेवाले, माझ्या टोपीला चार गोंडे लावून देता का? गोंडेवाला बोलला, मी नाही देत, जा. तसा डोलोमन त्याला म्हणाला, काय? राजाकडे जाईल, दोन शिपायांना बोलवेल, ते तुला मारतील, मग मी तुझ्या मज्जा बघेल. तसा गोंडेवाला घाबरला, म्हणाला, नको रे बाबा, नको नको नको, आता मी टोपीला गोंडे लावून देतो. मग त्याने गोंडे लावून दिले. डोलोमन झाला खुश. त्यानं टोपी घातली डोक्यावर आणि मजेत गाणी म्हणत चालला. तिकडून राजा चालला होता. राजा बरोबर होते चार शिपाई. राजाने उंदराला बघितले आणि शिपायांना म्हणाला, घ्या रे त्याची टोपी हिसकावून.
तशी शिपायांनी उंदराची टोपी हिसकावली आणि राजाच्या डोक्यावर ठेवली. डोलमन पळाला आणि पळता पळता म्हणाला, राजा भिकारी, राजा भिकारी, माझी टोपी घेतली घेतली. आता राजाला आला राग. त्यानं डोक्यावरची टोपी काढली आणि उंदराकडे भिरकावली. तशी तो टोपी उंदराने उचलली, झटकली आणि पुन्हा डोक्यावर घातली आणि म्हणायला लागला, राजा मला भ्याला माझी टोपी दिली, राजा मला भ्याला माझी टोपी दिली. डुम डुम ढुमाक डुम डुम ढुमाक डुम. तात्पर्य, जिथे शक्ती कामी येत नाही तिथे युक्ती वापरावी. नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्या ताकदीचा वापर होत नाही त्या ठिकाणी युक्तीचा एकदा अवश्य वापर करून घ्या. असाच या बोधकथेतून आपल्याला बोध घ्यायचा आहे आणि आपले जीवन सुलभ करायचे आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन bodh katha ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. कथा आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. मिळूयात पुढच्या चांगल्या गोष्टीमध्ये.